आता स्पर्धा आपण बघतो जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा आणि पहिली चढाई. अजून एक सामनो आजच्या दिवसातलो म्हणजेच दोस्ती गावखडी आणि नवेघर शीळ ही दोन संघ एकमेकांसोबत भेटताना बघावतात. दोन्ही संघ तुल्यबळ असत, मात्र कशा प्रकारे खेळ होतो ह्या मात्र बघूच लागतला. पहिल्या सामन्यात नवेघर संघान कमाल केली होती आणि या शेवटच्या 3 मिनिटात कमबॅक केलो सामन्यात. तब्बल 5 ते 6 पॉईंटची लीड कमबॅक करून ती मॅच 6 पॉईंटने जिंकली. 5 ते 6 पॉईंटने ती मॅच जिंकली ती म्हणजे नवेघर संघाने. आणि त्याचनंतर या सामन्यात नवेघर संघ बघू गावता. मात्र दुसऱ्या बाजून विचार केलो गेलो तर पहिलोच सामना आपलो खेळता तो म्हणजेच दुसऱ्या बाजूचो दोस्ती गावखडी संघ मैदानावरती. जर्सी नंबर 3 चढाईपटू ब्लॉक करण्याचा प्रयत्न, फसलो मात्र बॅक होल्ड सक्सेसफुल भाऊ गावलो. आणि जर्सी नंबर 13 ची थोडीशी चूक झालेली, मात्र जर्सी नंबर 15 सुरेख खेळ मैदानावरती, डबल बॅक होल्ड मैदानावरती भाऊ गावलो. आणि त्यानंतर जर्सी नंबर 14 जो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार बोनस टेम भाऊ गावता रेडरच्या माध्यमातून समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न फसलो, रेडरला डॅश केला गेला मैदानावरती. एका गुणाची कमाई डिफेन्सच्या माध्यमातून नवेघर संघाच्या. 2 विरुद्ध 2 असो सामना. सुरुवातीच्या काही सेकंदांचो मिनिटांचो खेळ झालो समाप्त. पहिल्या खेळ प्रगतीपथार. चेन मध्ये फसवण्याचा प्रयत्न, सक्सेसफुल टॅकल, टॅकल सक्सेसफुल. गावखडी संघाचो सक्सेसफुल टॅकल. पुन्हा एकदा एक गुण, 3 विरुद्ध 2 असो गुणफलक. 17 जर्सी नंबर 17 खेळाडू असत मैदानात 6, म्हणजे बोनस तर ऑन असलो का. जर्सी नंबर 17 जो चढाईपटू डिफेन्स साठी खतरा ठरतो काय ह्या मात्र बघूचा लागताला. बोनस अटेम्प्ट घेऊ गावलो म्हणजेच लेफ्ट कॉर्नर वरती येणारी वेळ सांगली बोनस गुण गावतो का नाही. पुन्हा एकदा प्रेशर बनवण्याचा प्रयत्न लेफ्ट कॉर्नर वरतीच्या खेळाडूवरती. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो, एम्प्टी रेडची झाली सांगत आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल. रेडर असा रेड मोर्चा नवेघर संघाचो गावखडी संघाच्या मैदानात बघू गावता. काय करतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. 3 विरुद्ध 2, 2 विरुद्ध 3 असो गुणफलक मैदानावरती. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता या रेडरच्या माध्यमातून. जर्सी नंबर 11 माघारी परतलो, एम्प्टी रेडची झालेली सांगत आणि त्यानंतर प्रत्युत्तरा दाखल. जर्सी नंबर 9 आपल्या एक गावता रेडर रेड मोर्चार. 3 विरुद्ध 2, 2 विरुद्ध 3 असो गुणफलक मैदानावरती. हँड टच करण्याचा प्रयत्न मैदानावरती भोगावलो, प्रयत्न मात्र प्रयत्नच राहिलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रेशर बनवण्याचा प्रयत्न लेफ्ट कॉर्नर वरती रेडरच्या माध्यमातून. शेवटच्या 10 सेकंदाचो बजर वाजता, माघारी परतण्याचो देखील इरादो रवतलो रेडरचो, माघारी परतलो रेडर, एम्प्टी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर 3 चो चढाईपटू रेडर रेड मोर्चार.
जर्सी नंबर 3 चो चढाईपटू रेडर रेड मोर्चा. बघूचा लागतला काय घडतला रेड वरती, कशा प्रकारे खेळ केलो जातलो ह्या मात्र बघूचा लागतला. समोरून चैन मध्ये फसवण्याचा प्रयत्न, मैदानावरती भूक गावलो, बैल गेलो तो गेलो, जाताना 9 हाताचो कासरा घेऊन गेलो. पंचानी खळवटूक घेतलेली, पंचांचो इशारा येऊचा अजून बाकी असलो. सुपर से भी ऊपर, सुपर डुपर रेड मैदानावरती. Third raid do or die raid. Jersey number 17 do or die raid मोर्चावरती भूक गावता. बघूचा लागतला काय घडतला. 17 ठरलो खतरा डिफेन्स साठी नवेघर संघाच्या एका गुणाची केलेली कमाई आणि गुणसंख्या मैदानावरती भूक गावली ती म्हणजेच 4 विरुद्ध 5 असो गुणफलक मैदानावरती. पुन्हा एकदा नवेघर संघाचा चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा, काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. कशा प्रकारे खेळ केलो जातलो डिफेन्सच्या माध्यमातून ह्या मात्र बघूचा लागला. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता आणि त्यानंतर मिडलाय जवळ माघारी परतलो रेडर, मिडलाय जवळ टाइमपास करत माघारी परतलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर 14 जो चढाईपटू प्रत्युत्तरा दाखल सज्ज. बोनस अटेम्प्ट गावलो, मात्र येणारी वेळ सांगते बोनस गुण गावतो का नाही. तर सुरेख टो टच, सुरेख टो टच लेफ्ट कॉर्नर वरती भाऊ गावलो. जर्सी क्रमांक 14 एक सुरेख टो टच मैदानावरती. टाइम आउट घेतलो जाता तो म्हणजे माध्यमातून समोरून चेन टॅकल, बरेचसे चेन टॅकल भाऊ गावतात गावखडी संघाच्या माध्यमातून आणि पुन्हा एकदा एक गुण. आता मात्र एका गुणाची आघाडी गावखडी संघाची. जर्सी क्रमांक 17 4च्या संचात 2 2 2 चेन, 4 विरुद्ध 1, 1 विरुद्ध 4 असा सामना मैदानावरती. पुन्हा एकदा बघावं लागेल काय घडेल या रेड वरती. बघूच लागतं काय घडतला या रेड वर. 2 2 2 चेन डबल हो तमाम खटक्यार बॉट आणि जाग्यार पलटी. जर्सी क्रमांक 17ची झालेली उचल बांगडी आणि गुणसंख्या पुन्हा एकदा 6 विरुद्ध 6 बरोबरीत चाललेला सामना आपण बघतो मैदानावर. बघूच लागतं पुन्हा एकदा नवेघर संघ काय घडतला या रेड वरती. 2 2 3 चैन असत मैदानावरती. हँड टच केलो जाता, मात्र प्रयत्न ह्यो प्रयत्नच राहिलो, हँड टचचो प्रयत्न ह्यो प्रयत्नच राहिलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल, समोर ब्लॉक, समोर ब्लॉक, पुन्हा एकदा चेन टॅकल मैदानावरती सक्सेसफुल पॉवरफुल टॅकल. पुन्हा एकदा माघारी परतलो रेडर. 6 विरुद्ध 7, 7 विरुद्ध 6 सोबत पुन्हा एकदा थोडीशी चूक, जंप गावली रेडरची.
एका गुणाचा इशारा येलो पंचांच्या माध्यमातून. 8 विरुद्ध 6, 6 विरुद्ध 8 असो गुणफलक. जर्सी नंबर 11 पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चावर. पहिल्या आपचो खेळ प्रगती पथार. काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. कशा प्रकारे खेळ रवतलो या रेडरच्या माध्यमातून ह्या मात्र बघूचा लागतला. बरेच चेन टॅकल बघू गावले ते म्हणजे गावखडी संघाच्या माध्यमातून. किक करण्याचा प्रयत्न, हँडटच, रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न, raider out.
Hello hello, Suraj Ambilkar कुठे असतील तर माईकपाशी संपर्क साधायचा आहे. सूरज आंबिलकर.
9 विरुद्ध 6, 6 विरुद्ध 9. पुन्हा एकदा अजून एक गुण मैदानावरती बघू गावतलो. 10 विरुद्ध 6, शेवटचो खेळाडू बाकी असा. ऑल आउट पासून वाचवला जातला काय ह्या मात्र बघूचा लागतला. ऑल आउटच्या उंबरट्यावर म्हणजे नवेघर संघ बघूचा लागतला काय घडतला या रेड वरती. शेवटचो खेळाडू बाकी असा. किक करण्याचा प्रयत्न मैदानावरती बघू गावलो रेडर्सच्या माध्यमातून. हँडटच करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा प्रयत्न मात्र प्रयत्न जाऊलो. शेवटचे 10 सेकंदांचो बजर वाजता. पुन्हा एकदा रेडर एक गुण घेऊन माघारी परतलो. सुरेख रनिंग किक मैदानावरती बघू गावली. गुणसंख्या 10 विरुद्ध 7, 7 विरुद्ध 10. सुपर टॅकल होणार जर्सी नंबर 17. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा. काय घडतंय रेड वरती ह्या मात्र बघू रेडरची केलेली कमाल मैदानावरती. कमाल धमाल बेमिसाल रेडर 2+2 दोन खेळाडूंका बाद करत माघारी परतलो. ऑल आउट पुन्हा एकदा मैदानावरती बघू गावलो. Successful powerful combination chain tackle मैदानावरती. गावखडी संघाचो मैदानावरती चैन टॅकल बघू गावलो. आणि त्यानंतर जर्सी नंबर 9 चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चार. 15-7, 7-15 मैदानावरती 2-2 चे 3 चैन, 6 चो डिफेन्स नवेघर संघाच्या मैदानावरती बघू गावलो. पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडर्सच्या माध्यमातून. निर्धारित 30 सेकंदांचो अवधी समाप्तीच्या दिशेने. 10 सेकंदांचो बजर वाजता माघारी परतण्याचो देखील इरादो रवतलो रेडरचो. शेवटचे काही सेकंद असताना रेडर माघारी परतलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर 11 चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चार. काय घडतंय रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. जर कमबॅक करूचो असा तर आताच करूचो लागतलो. पुन्हा एकदा अँकल होल्ड, डिफेन्स इलो योग्य वेळी सपोर्ट, टॅकल झालो गावखडी संघाचो सक्सेसफुल. 16-7, गावखडी संघ 16 तर नवेघर 7. आपल्या खेळ मैदानावरती उभा होता जर्सी नंबर 14 चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चार. 5 खेळाडू असत नवेघर संघाच्या मैदानावरती. 2 2 2 चेन आणि एका बाजूक एक एक तो कॉर्नर वरती खेळाडू, तो म्हणजेच लेफ्ट कॉर्नर वरती पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न. जर्सी नंबर 14 चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चा माघारी परतण्याचो इरादो रेडरचो. पहिल्या खेळ सुरुवात झाली. 7 विरुद्ध 16, 16 विरुद्ध 7. कशा प्रकारे कमबॅक रवतलो नवेकर संघाचो, काय लीड मिळालेली असा तशीच लीड मेंटेन करण्याचो इरादो. पहिलो गुण, दुसऱ्या मध्ये पहिलो गुण. टॅकल सक्सेसफुल, गावखडी संघाचो सक्सेसफुल टॅकल मैदानावरती. 17-7, 7 विरुद्ध 17 असो गुणफलक. 2-2चे 2 चेन मैदानावरती भोग गावतात. बघू चला त्याला काय घडतला या रेड वर का पॉइंट घेण्याचो इरादो रवतलो. डबल थाय होल्ड करण्याचा प्रयत्न फसलो डिफेंडरचो. जर्सी नंबर 14 रेडर रेड मोर्चा एक गुण घेऊन माफ करा, जर्सी नंबर 9 चो चढाईपट्टू एक गुण घेऊन माघारी परतलो. गुणसंख्या 7 विरुद्ध 18, 18 विरुद्ध 7 असो गुणफलक. पुन्हा एकदा समोरून ब्लॉक केला गेला, सक्सेसफुल टॅकल मैदानावरती पुन्हा एकदा भोगावलो. पुन्हा एकदा शेवटचे दोन खेळाडू बाकी असत. ऑल आउटचो खतरो भोगावता. रेडर असा रेड मोर्चा काय करता या रेड वरती? जर रेडरला टॅकल केला गेला तर एकापेक्षा दोन गुण. सक्सेसफुल सुपर टॅकल मैदानावरती भोगावलो. जर्सी नंबर 3 चो चढाईपट्टू इन झालो मैदानात आणि इल्या इल्या रेड मोर्चावरती भोगावता. 19-9, 9-19, 10 गुणांची आघाडी. बँकिंग करण्याचा प्रयत्न, स्किलचो वापर मैदानावरती सक्सेसफुल, सक्सेसफुल चैन टॅकल मैदानावरती भोगावलो. गुणसंख्या वधारली गेली 20-9, 9-20 असो गुणफलक. पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा काय घडतलाय रेड वरती ह्या मात्र बघू लागतलाय. शेवटचे दोन खेळाडू बाकी असत का मागच्या प्रमाणे आता पण ऑल पासून वाचवला जाताना काय मात्र जर्सी नंबर 14 ची केलेली कमाल. 2+2 4 गुणांचा इशारा, दुसऱ्यांदा ऑल आउट. नवेघर संघ मैदानावरती 24 मैदानावरती भूगावली. बोनस पॉईंट तर गावतलो, मात्र दुसऱ्या बाजून टॅकल पॉइंट गावखडी संघात. गुणसंख्या 10 विरुद्ध 25, 25 विरुद्ध 10 असो गुणफलक. 2-2चे 3 चैन मैदानावरती भोग गावतात. काय घडतलंय या रेड वरती? पुन्हा एकदा वॉकलाईन पार करून रेडला व्हॅल्यूड बनवण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल, किक करण्याचा प्रयत्न देखील रेडरच्या माध्यमातून भोग गावता. माघारी देखील परतण्याचो इरादो, कारण शेवटच्या 10 सेकंदांचो बजर ऐसर वाजता माघारी परतण्याचो देखील इरादो रवतलो रेडरचो. माघारी परतलो रेडर, एम्प्टी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर गुणसंख्या जायचं ते म्हणजे 10 विरुद्ध 25, 25 विरुद्ध 10, 15 गुणांची आघाडी नवेघर संघ. चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चा समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न, डुबकी बघू गावली. मात्र ऐन मौकेच्या क्षणी जेव्हा असा वाटला होता की रेडर मिड लाईन क्रॉस करतो, मात्र डिफेन्स सुरेख सपोर्ट मैदानावरती भाऊ गावलो. मिड लाईन पासून रोखला गेला आणि टॅकल झालो सक्सेसफुल गावखडे संघाचो. 26-10, 10-26, 16 गुणांची आघाडी. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा काय करताय रेड वरती या मात्र बघू लागतं. वॉक लाईन पार केली, रेडला व्हॅल्यूड बनवला आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिड लाईन जवळ टाइमपास करण्याचा प्रयत्न.
10-26, 26-10 असो गुणफलक. जर्सी नंबर 6 जो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न मैदानावरती. रेडर डॅश एक गुण पुन्हा एकदा मैदानावरती भोगावलो. गुणसंख्या 27-10. एक हाती वर्चस्व भोगावता गावखडी संघाचा 17 गुणांची आघाडी असा. Do or die raid असा पॉइंट घेणं अनिवार्य असताना रेडर साठी 2 2 2 4 चो डिफेन्स. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न आणि ब्लॉक सक्सेसफुल. डॅश मैदानावरती. शेवटच्या 5 मिनिटांचा इशारा येईल पंचांच्या माध्यमातून. शेवटची 5 मिनिटं असलेली बाकी.
तिसरा आणि अंतिम पुकार, दूध पापेश्वर ratnagiri वर्सेस नाना मयेकर फाउंडेशन मालगुंड. तिसरा आणि अंतिम पुकार, दूध पापेश्वर ratnagiri वर्सेस नाना मयेकर फाउंडेशन मालगुंड. हा सामना संपल्यानंतर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक, कर्णधार खेळण्यास दुसरी तयारीत राहायचं आहे.
पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती. वॉक लाईन पार करून रेडला व्हॅल्यूड बनवला जाता आणि त्यानंतर मिड लाईन जवळ टाइमपास करण्याचा प्रयत्न. शेवटच्या 4 मिनिटांचा इशारा येलो. शेवटची 4 मिनिटं असलेली बाकी. मॅच मधील 27-12, 12-27 असो गुणफलक. 15 गुणांची आघाडी असा. जर्सी नंबर 3 रेडर असा रेड मोर्चा. काय घडतला या रेड वरती हा मात्र बघूच लागला. 2 2 2 इंटर मध्ये एक खेळाडू आपल्या गोगावता. पुन्हा एकदा किक करण्याचा प्रयत्न. सुरेख किक मैदानावरती भोगावली. एका गुणाचा इशारो. टाइम आउट. 27-13, 13-27 असो गुणफलक. पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा. काय घडतला या रेड वरती हा मात्र बघूचा लागला. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून. रेडर टॅकल केलो गेलो. डिफेंड चांगल्या प्रकारचं भोगावता मैदानावर. 13-28. Third raid, do or die raid.
13-28, 28-13 असो गुणफलक. शेवटच्या 2 मिनिटांचा इशारा येलो पंचांच्या माध्यमातून. शेवटची 2 मिनिटं असतली बाकी या मॅच मधील. 13-28, 28-13 असो गुणफलक. 15 गुणांची आघाडी असा टाइम आउट घेतलो जाता गावखडी नवेघर संघाचो चढाईपटू जर्सी नंबर 7 चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार काय करतले या रेड वरती हा मात्र बघू लागतला. अँकल आउट करण्याचा प्रयत्न, फसलो मैदानावरती. एका गुणाचो इशारा पंचांच्या माध्यमातून इलो. गुणसंख्या 29-14, 14-29. औपचारिकता सामन्याची बाकी असतली. पुन्हा एकदा एक छोटो खेळाडू मैदानावरती भोगावता. अँकल होल्ड आणि डिफेन्सिव्ह सपोर्ट, टॅकल सक्सेसफुल. शेवटच्या मिनिटाचा इशारा येलो पंचांच्या माध्यमातून. शेवटचं मिनिट असताना बाकी. अँकल होल्ड आणि त्यानंतर नवेघर संघाची झालेली कमाल आणि धमाल रेडरच्या माध्यमातून. सक्सेसफुल डॅश मैदानावरती नवेघर संघाचो शेवटचो खेळाडू बाकी असा आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक गुण. 21-29, 21-29 असो गुणफलक. शेवटच्या काही सेकंदांचो अवधी बाकी असा. काय घडतला या मॅच मध्ये, या रेड मध्ये हा मात्र बघूच लागतला. 21-29, 29-21 असो गुणफलक. पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड मैदानावरती बघावली. सिंगल पॉइंट, एकच गुण गावलो. मात्र पुन्हा एकदा 30-21 असो गुणफलक. नवेघर संघाचो चढाईपटू रेडर जर्सी नंबर 7 चढाईपटू भोगावता रेड मोर्चार. पुन्हा एकदा माघारी परतलो रेडर. एम्प्टी रेडची झालेली सांगता. बोनस प्लस टच पॉइंट. सामना झालो समाप्त. फायनल गुणफलक 23-30, 7 गुणांच्या फरकाने ह्यो सामनो जिंकलो तो म्हणजेच गावखडी संघान. दोस्ती गाव.